ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अकिवाट येथे विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. सुहासिनी महिलांच्या उपस्थितीत भव्य जलकुंभ यात्रेचं आयोजन. अकिवाट येथे विश्वकर्मा पांचाळ ब्राह्मण समाज यांच्या वतीनं विराट विश्वकर्मा जयंती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. बुधवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी सुहासिनी महिलांच्या उपस्थितीत भव्य जलकुंभ यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रभू श्री विश्वकर्मा यांच्या चरण पादुकांचे वैदिक पद्धतीनं जलाभिषेक घालून व पूजा अर्चा करून चरण पादुकांचे प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली. या धार्मिक विधी सोहळ्याबरोबरच सर्व पांचाळ ब्राह्मण समाजातील बंधू भगिनींनी यावेळी नाम जप ध्यान इत्यादी विधीपूर्वक कार्यक्रम केला. त्याचबरोबर गुरुवारी दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त प्रथम सकाळी ध्वजारोहण करून मान्यवरांच्या हस्ते प्रभू श्री विराट विश्वकर्मा प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर भाविक भक्तांच्या उपस्थितीत विराट विश्वकर्मा महाराज की जय या नामघोषाने म जन्मोत्सव साजरा करून पुष्पवृष्टी करण्यात आली. या जन्मोत्सवानंतर आचार्य यांच्या धार्मिक वेदिकाप्रमाणे नाम जप ध्यान व पठण बरोबरच होम हवन करून पंचारती करण्यात आली. त्यानंतर सर्व भाविक भक्तांना महाप्रसाद वाटप करून सांगता करण्यात आली. यावेळी तात्यासो सुतार गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने रमेश पोद्दार, रवींद्र सुतार, रामचंद्र पोद्दार व कमिटीचे संस्थापक अध्यक्ष सुभाष सुतार आणि विश्वकर्मा पांचाळ ब्राह्मण समाजातील त्यांच्या विशेष सहकार्याने हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.